नमस्कार, तुम्ही थ्री इडियट्स चित्रपटातील फुन्सुक वांगडू हे पात्र पाहिले असेल, पण या पात्राला प्रेरणा देणारे खरे व्यक्तिमत्व सोनम वांगचुक आज भारतात एका मोठ्या वादाचा केंद्रबिंदू बनले आहेत. लडाखच्या हिंसक आंदोलनानंतर त्यांना अटक झाली आहे. त्यांच्या संस्थेवर गंभीर आरोप आहेत. कोण आहेत हे सोनम वांगचुक? ते लडाखचे नायक आहेत की सरकार म्हणते त्याप्रमाणे उपद्रवी? आज आपण या संघर्षाची पूर्ण सत्यकथा पाहणार आहोत. सोनम वांगचुक हे फक्त एक नाव नाही, तर एक चळवळ आहे. लडाखमधील दुर्गम भागात जन्माला आलेले वांगचुक एक नवप्रवर्तक आणि शिक्षक सुधारक आहेत. 1988मध्ये त्यांनी SECMOL, Students Educational and Cultural Movement of Ladakh ही संस्था स्थापन केली. त्यांचा विश्वास होता की शिक्षण हे फक्त पुस्तकी नसावे, तर ते जीवनाशी आणि पर्यावरणाशी जोडलेले असावे. त्यांनी ऑपरेशन न्यू होप सारख्या उपक्रमांनी लडाखच्या सरकारी शाळांची अवस्था बदलली. आणि हो, तेच ते व्यक्तिमत्व ज्यांनी राजकुमार हिरानींच्या थ्री इडियट्स चित्रपटाला फुन्सुक वांगडूची प्रेरणा दिली. पण त्यांचे कार्य केवळ शिक्षणापुरते मर्यादित नव्हते. लडाखमधील पाण्याच्या भीषण समस्येवर त्यांनी जगाला एक अनोखा उपाय दिला, आईस स्तूप. म्हणजे काय, तर हिवाळ्यात गोठलेले पाणी स्तूपाच्या आकाराच्या कृत्रिम हिमनदीत साठवून उन्हाळ्यात शेतीसाठी ते वापरले जाते. किती अद्भुत कल्पना! त्यांच्या सेकमॉल कॅम्पमध्ये सौर ऊर्जा वापरली जाते, जे पर्यावरणाबद्दलच्या त्यांच्या बांधिलकीचे प्रतीक आहे. त्यांना त्यांच्या कार्यासाठी रॅमन मॅगसेसे पुरस्कारासारख्या अनेक मोठ्या पुरस्कारांनी सन्मानित करण्यात आले आहे. ते खऱ्या अर्थाने लडाखचे दूरदृष्टी शिल्पकार आहेत. असा माणूस अचानक सरकारच्या विरोधात का उभा राहिला? ऑगस्ट 2019मध्ये जम्मू काश्मीरमधून कलम 370 हटवल्यानंतर लडाखला केंद्रशासित प्रदेश बनवले गेले. तेव्हापासून लडाखच्या लोकांच्या दोन प्रमुख मागण्या आहेत. पहिली, लडाखला पूर्ण राज्याचा दर्जा मिळावा आणि दुसरी, संविधानाच्या सहाव्या अनुसूचीमध्ये लडाखचा समावेश करण्यात यावा. सहाव्या अनुसूचीमुळे लडाखमधील आदिवासी लोकांच्या जमिनी आणि संस्कृतीला कायदेशीर संरक्षण मिळेल. वांगचुक यांच्या मते केंद्रशासित प्रदेश बनल्यापासून बाहेरील कंपन्यांकडून होणारे खनन आणि बांधकामे लडाखच्या नाजूक पर्यावरणासाठी धोकादायक आहेत. पण या वर्षी परिस्थिती हाताबाहेर गेली. लडाखमध्ये झालेल्या एका हिंसक आंदोलनात 4 जणांचा मृत्यू झाला. यानंतर सरकारने सोनम वांगचुक यांच्यावर थेट निशाणा साधला. त्यांना राष्ट्रीय सुरक्षा कायद्याखाली अटक करण्यात आली आहे. सरकारचा आरोप आहे की त्यांच्या उत्तेजक भाषणामुळे, ज्यात नेपाळमधील जेनझी आंदोलन आणि अरब स्प्रिंगचा उल्लेख होता, जमाव हिंसक बनला.
त्यांच्या सेकमाल संस्थेचे विदेशी निधी मिळवण्याचे परवाने रद्द करण्यात आले आहे. संस्थेने FCRA नियमाचे उल्लंघन केले असून हा निधी राष्ट्रीय हिताच्या विरोधात वापरला जात असल्याचा आरोप आहे. लडाखचे पोलीस महासंचालक यांनी तर वांगचुक यांचे पाकिस्तानमधील व्यक्तीशी कथित संबंध तपासले जात असल्याचे म्हटले आहे. हे आरोप अत्यंत गंभीर आहेत आणि एक प्रतिष्ठित व्यक्तीच्या प्रतिमेला धक्का देणारे आहेत. पण सोनम वांगचुक या आरोपाला काय म्हणतात? त्यांनी हे सर्व आरोप फेटाळून लावले आहेत. त्यांच्या मते लोकांच्या न्याय मागण्यावरून लक्ष विचलित करण्यासाठी आणि त्यांना दाबण्यासाठी सरकार त्यांना बळीचा बकरा बनवत आहे. ते शांततापूर्ण आंदोलनाचे समर्थन करतात आणि हिंसाचाराचा निषेध करतात. लडाखचा प्रश्न, सोनम वांगचुक यांची अटक आणि त्यांच्या संस्थेवरील आरोप हे एका मोठ्या संघर्षाचे प्रतीक आहे. एकीकडे विकासाची आणि राष्ट्रीय सुरक्षेची सरकारची भूमिका आहे, तर दुसरीकडे स्थानिक लोकांच्या अस्मितेचा, पर्यावरणाचा आणि लोकशाही अधिकारांचा लढा आहे. या संघर्षाचे काय होईल? सोनम वांगचुक यांना न्याय मिळेल का? लडाखच्या मागण्या मान्य होतील का? हे पाहणे महत्त्वाचे ठरेल. तुमचा याबद्दल काय विचार आहे? सोनम वांगचुक यांच्यावर लावलेले आरोप योग्य आहेत का? की लडाखच्या मागण्या खरंच न्याय आहेत? तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की पाठवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि अशाच महत्त्वपूर्ण व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करा.